घरकुल आले, भिताड लांबिले, मोठे पुडी आले, हाय का रस्त्यानं जायला जागा? ते लोक रोज मया संगच राहतात म्हणला, त्याचे घर कसे उठवायचे? कृष्णा, मी तुया संगतीच आहे, तुयाच गावातली. देव म्हणले, बघ गड्या, गावातली घरातली तसं म्हणू नको, तुया इतकी जवळली मला कोणी नाही. पण मला पाहिलं की खौड धर तोंड करायला सन्मधल्या वाड्यात चाललीस, तू घर कसं ठेवू? नेम आहे म्हणला गावाचा, दिसलं की जवळ येणे, हातात हात घालणे, घरला नेणे, गुपचूप लोण्याचा गोळा खायला देणे. आणि तुला खायला द्यावं लागतं का? मग उद्यापासून पहिला लोण्याचा गोळा तुला, पहिलं दुधानं तुला, पहिली दुधावरली साय तुला. भगवान म्हणजे, गवळणबाई, असं जर रोज जरा जरा आम्हाला खायला देत असतात, अर्ध्या रस्त्यात घर आलं तरी उठीत नाही बघ, मला लांब वटा खायला लावायचे. आज मी घेतो घराशी लावितो. विठाला, विठाला. यशोदाबाई त्या लेकराचा आव घ्यायला, दितकुस लेकरू कुठं अशा खोड्या करता का ग म्हणली? बाळसा गुण गुणाचे तारे.
बाळ सगुण गुणाचे तानी, बाळ दिसतय गोजिरवाणी, काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी. 5 वर्षाचे माझे बाळ, अंगणी खेळ खेळ, काल पिक्याची घेता आळ गे गोकुळच्या नारी. इतकं लेकरू कुठं अशा खोड्या करत असतंय. श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी. इतकं लेकरू कुठं खोड्या करताय? तुम्ही घरच्या सासरवासी, तुम्हाला घरी सासरा दही दूध खाऊ देत नाहीत म्हणून चोरून खातात कवाडा मागं जाऊन, आणि मया लेकरं आळ घेतात नाही का? तुम्ही खाऊनी लोण्याचा गोळा, आळ घेता या गोपाळा, तुम्ही ठाईच्या वढाळा घे गोकुळच्या नारी. इतकं लेकरू कुठं खोड्या करताय? नंदराजे बैठकीला बसून गाराणे ऐकायला. एक गवळण फुगीर होती, ती जरा फुगीर बिन रगील बी, जरा वगैरे वागत होती. ती म्हणे, ले लेकराचा आव घ्यायला शिवदी माया घरी टंगडत मुडीच्या धरून कसं ते बघत. ते माईच्या माग उभं राहिले, ते म्हणाले, पेंड्या ती डंगरीले बोलाले कवापासून तिचा घर नंबर लिहून घे बरं, बघू घर कसं. घरला गेली, दोघा नवरा बायको जागीच की आलं की टंगडत मोडायचं. 3 वाजले पहाटचे, माय म्हणे भेल नंदाचं कार्ट येत नाही आपल्या घरला, चला दर्शी झोप पडतो. दोघं गेले आणि मधल्या घरात पण गाव जाऊन झोपले. कवाशी केलं की महाराज हे हिची येणी ह्याची दाढी दोन्हीची गाठ बांधली, गेलं पळून. कोंबड्यानं बाग दिला, खरबडून उठली, जे मानाला दचका बसला, कडकड कड मान मोडली, ह्याच्या दाढीला हिसका बसला. हे म्हणाले, काका भाकरी जास्त झाल्या का? ती म्हणाली, तुम्हाला वपाले का ह्या वयाला?
मस्त होऊनी मातली धांगडी, मस्त होऊनी मातली धांगडी, मस्त होऊनी मातली धांगडी, मस्त होऊनी मातली धांगडी, धरती उभी लागी,
धांगडी मत्स होऊन या म्हातारी धांगडी करीसी ओढा ओढी मजलागी. ती म्हणाली तुम्हाला वापाला का ह्या वयाला? दोघाचे लटक पाय चापलून पाहिलेत, गाठ बांधल्या दिसाले, माय माय माय, त्यात मेल्यानं गाठ बांधली. सोडा गाठ सोडा आले सुटना, कापून काढा. ती म्हणजे माय माय आई वाची येणे नाही कापायची. ते म्हणा मै नवसाची दाढी आणि इळी कुठे माडीवर आण की आणि चला की समोर. गवळी होत खुजन गवळण होती उस्तीनं पुढं चलायचं हे ना असं करायचं. आणगिळी कापाले कापाना, जाळाले जळना, सुट्टे ता सुट्टे ना काही केल्या. तितक्यात गोसाई महाराज आले अंगणात. आलं ठोकती गोसाई बुवाना आलं. ते गोसाई म्हटलं नंबरी होतं, पीठ घेतल्याशिवाय हलतच नव्हतं. त्या असं बघा आणि सांगितलं चारला दार उघडत, आज कसं उघडत बघायला तर मध्ये गिरका खेळाली ती चौकात.
गवळणा गरगर गिरक्या मारी, गवळण गरगर गिरक्या मारी,
गवळण गर गर गिरक्या मारी, गवळी दाढी वरवर घरी. मधात गिरका खेळायला. ते दारातून म्हणाले काय चंदा काकू, लहानपणी खेळ खेळले नव्हते का, आता खेळ मांडला. ज्या गलीला गेलो त्या गलीत त्या लेकराला म्हणायचं पुरो पुरो चंद्रा काकूच्या घरी सिनेमा लागलाय, लाग पळायला होऊन सगळे गाबर, सगळा गरदास. ते म्हणाले त्या काट्याकडे गेल्याशिवाय घाट सुटत नाही. ते म्हणाले तू काल काट्याला बोललीस, काय म्हणून बोललीस, तुझ्यामुळं मला मरण आला, मी फजिती. म्हणजे माय बोलू नाही बोलले त्याच्याकडे जायचं का.
काढा पुढच्या दारा वाट नको, मागल्या दारा गाव कुसाला नको, रस्त्या नको, कोण्या रस्त्याला उतरला गर्दा तितकाच. नंदराजे चावडी बसले आले ते लेकराला मांडीवर घेऊन. हे हुंबळा यायला तिकून ते बापाला आवळून धरायला, बाबा हुंबळा म्हणाले गळ्याला पडला. बाप म्हणला हुंबळ्याचा याचा काय संबंध आहे? संबंध कसा नाही, हुंबळा छेद केला. जवळ आले नंदराजे बोलाले, मांडीव झाकून डोळे झाकून पडले. नंद म्हणतात, काय चंदा काकू आता असे खेळ कुठे ओपतात का? सगळं खरे सरकार, पण आपल्याच लेकराने खेळ मांडलाय. हे तर मांडीव आहे की मांडीव राहतं, पण हे तर मड गाठ बांधून येत. भगवान म्हणजे अरे गड्या मानला आपल्याला गाठ काचे अभिमानाची. मैया घरी कसं येतं हे असं येते, मोठं कसं फजिती झालेली देवाला देखवली नाही, दया आली तिची. दृष्टी टाकल्याबरोबर सटकन गाठ निसटली, कृपेने पाहता मुक्त झाली. उघडली गाठ. नंदराजे विचार करायले, कृष्णा अरे घरला खोडे आल्या, बाहेरले भांडणं बाहेर मिटवायचे, घरी
कृष्णा तुला मी ताकीद करते, कृष्णा तुला मी ताकीद करते, कोणाच्या घराला, कोणाच्या घराला कधीतरी जाऊ नको कृष्णा, कोणाच्या घराला, कोणाच्या घराला कधीतरी जाऊ नको.
बाहेरले भांडणं बाहेर मिटवा, घरचे घरी मिटवा. बस झाला आता तुम्ही गावात जा, उद्यापासून तुम्ही शाळे, काही हरकत नाही बाबा, उद्या जाईल मी राना. सवे घेऊन गोदना निघाले देव गाई वळायला. चला वळू गाई बैसो जेऊ एके ठाई. गाई 11 बसवल्या. गावाकड गोपाळ शिदुऱ्या आणायला गेले. गावाकडून शिदुऱ्या व्यस्तर गुरक्याला काय काम आहे, लागले खेळ खेळायला. हमामा होतो तो हुमरे येतो दांडू चेंडू लगोरी, नाना प्रकारचे खेळ. आता आपल्याला एकच खेळ पाठ आहे, 3 लाकडं एक वाकड, त्याला 12 माकडं खेळायला. सगळा देश परेशान आहे. हमामा होतो तो इट्टू दांडू
खेळ मांडिला
खेळ इटू दांडू मजेदार खेळ. खेळला काही? अर्ध्या फुटाची इटी, 1.5 फुटाचा दांडू, इकून खोलायची, तिकून झेलायची. दांडू आडवा ठेवायचा, इटी दांडूला मारायची. दांडूला लागला की डाव गेला. खरा खेळणार इटी दांडूला मारित नाही. कोलणार कुठं उभं राहिले बघत आहे, घोटा शिकित त्याच्यात. ते घोट्यावरला राग, दांडू हातात घ्यायचा आणि इटी पशी जायचं आणि एक ठेका मारायचा. त्याला काय म्हणायचं? आबाक आबाक दुबक तिबक. आबाक हे आबकचा ठेका का लहान होता. एका ठेकात इटी साते फळच्या गावकरी. तिथून मोजी त्याच एकी मोठ डोका टोला तिडी मिडी चवत माल्या पलुपाय साबण डोळा भरती गोळा पुन्हा आबाक ते गोपाळ म्हणजे तू आबक सरना दुबक वा, आपल्या डावात दुबक नसते बा म्हणा, नको रे बा मग डाव. आता का नको? खेळ इटी दांडू पोरा, खेळ इटी दांडू, सत्वर इटी धरुणी हाती धीर धरी दांडू, भाव भळे टोला मारू घेऊ नको गांडू. खेळ आता का नको? खेळतो दुसरा डाव. वाकड वाचून वर उडी मारायची. काय म्हणायचं? कुर्र.
हरे कानोबा, खेळ गाव जाऊन कोरडी, खेळ गाव जाऊन कोरडी,
टब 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 टब. गडी आला एकूण, डाव गेला झुकून, गेला गुडघा वाकून, टायम गेला संपून. 8 ते 10 टायम संपला. गेल्या वर्षी एकच तास केलं, यंदा 2 तास केलं. जमलं की? ते कुठं भेटली होती की बाबा? कोण्या गावात? हा, शिवनी. गेल्या वर्षी एकच तास कीर्तन केलं म्हणजे आता जमलं का? बस झालं खेळणं, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. सगळ्याच्या शूद्र एकत्र केल्या, खडकी सोडिल्या मोठा, आजीचा दही काला गोमटा, घ्यारी घ्यारी दही बातामा देतो पंढरीनाथ. काय काल्या शिमू महाराज लांब होते. महाराज आला की शिदुरी म्हणजे आपल्याकडे शिदुरी नाही. सगळ्याच्या शूद्र एकत्र केल्या. महाराज म्हणजे आपल्याकडे शिदुरी नाही, भरून आणा, आमच्या घरी कोण नाही, या आमच्या पासात. महाराजाच्या हातानं काला करती संतजन सवी त्यांच्या नारायण. महाराजाच्या हातानं काला करून वाटतात. काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम तुकोबारा निक्के वैष्णव समर्थ आहे. गोपाळाच्या हातात काला दिला की ते गोपाळानं काला खाचा. ते वगळ आल्या अशी जिभेनं चाटायचे आणि वाकुल्या दाखवायच्या. कोणला वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोकाला, आम्ही खालो तुम्हाला नाही. कुठं चलाले हे तुका म्हणे भूमंडळी, आम्ही बळी विरगारी, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम विठोबा रखुमाई.
काला खा. तरुण वर्गाला सांगायलो, काला खाऊन व्यसन असतील तरी व्यसन सोडा न गळ्यानं माळी घाला. शुद्ध आचरण ठेवून हरिभक्तीला लागा. करा रे बापानो साधन हरीचे, धनी करणीचे करू नका. तोटे खाऊ नका, पुड्या खाऊ नका, बिड्या ओढू नका, मद्य सेवन करू नका, मांस भक्षण करू नका, कोणाचं ऋण काढू नका, काढलं तर बुडू नका, कोणाचा द्वेष मत्सर करू नका, कोणाचं गाराणं करू नका, कोणाचं गाराणं ऐकू नका आणि आपलं गाराणं देवाला सांगितल्याशिवाय राहू नका. कोणाचा द्वेष मत्सर करू नये. आपला द्वेष दुनियानं करावा म्हणा, आपण कधी कोणाचा करू नये. निर्वैर व्हावे सर्व भूतासवे, साधन बरवे हेची एक. देवधर्म शुद्ध आचरणी वागा, भजा पांडुरंगा नित्य नेमे. शुद्ध आचरण ठेवून भगवत भक्तीला लागा. दुसरी एक सूचना आहे, एक वरा.